सर्वात प्रथम आपण जाड बुडाची खोलगट अशी कढई घ्यायची आहे. त्यामध्ये 2 चमचे भरून इथे आपल्याला खसखस घ्यायचं आहे, म्हणजे वजनीप्रमाणे बघायला गेले ते 10 ग्राम आपल्याला इथे खसखस घ्यायची आहे. सुरुवातीला कढई थोडी कोमट असते किंवा कमी गरम असते त्यावेळेस आपल्याला हे भाजून घ्यायचे, म्हणजे फार आपल्याला लाल करायचे नाही, थोडंसं आपल्याला 1 ते 2 मिनिटं परतून घ्यायचं आहे. 2 मिनिटांनंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे खसखस. नंतर ती कढई आपल्याला लो फ्लेमवरती गरम होऊ द्यायची आहे. तोपर्यंत पुढची तयारी करूया आपण. इकडे आपण पाव किलो इथे सुका नारळ घेतलेला आहे, खोबरं ते असं बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. किसूनही घेऊ शकतात, पण झटपट पटापट असं आपण जे दिलेलं आहे टायटल त्याप्रमाणेच हा लाडू होणार आहे. त्यामुळे जास्त मेहनत न करता पटकन आणि पौष्टिक लाडू आपण इथे बनवतो. तर असे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत आणि मिक्सर ग्राइंडरमध्ये घालायचे आहेत. आता मिक्सर सतत चालू नाही ठेवायचे, बंद चालू बंद चालू करून थोडासा आपल्याला भरड काढून घ्यायची आहे नारळाची किंवा खोबऱ्याची. अशा पद्धतीने एकदम बारीक केलं तर भाजताना त्रास होणार, पटकन ते भाजलं जाणार आणि करपणार, आणि आपल्याला करपलेलं खोबरं इथे वापरायचं नाही आहे. तर एवढं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरवरती सुकं खोबरं आणि गॅसवरती लो टू मीडियम फ्लेमवरती छान परतून घ्यायचं आहे. आता हे परतताना सतत परतायचं जेणेकरून एकसारखं भाजलं जाईल, कारण का पूर्ण लाडवाची चव किंवा त्याचं टेक्स्चर किंवा जास्त दिवस टिकायला हवं असं वाटतं तुम्हाला डिंकाचा लाडू, तर ह्या खोबऱ्यावरती आहे. जास्त करपवलं तर कडवटपणा येणार लाडवाला, जास्त खोबरं व्यवस्थित भाजलं नाही तर जास्त दिवस लाडू टिकणार नाहीत. त्यामुळे आपल्याला व्यवस्थित एकसारखं एकदम गोल्डन रंगाचा खोबऱ्याचा रंग येईल तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जवळजवळ 5 ते 7 मिनिटं लागतात लो फ्लेमवरती. तर छान असा एवढा रंग आला की आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. कढईमध्ये ठेवायचं नाही, कढईमध्ये ठेवलं की ते जास्त भाजलं जाईल अजून. प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये 1 चमचा भरून आपण तूप घेतलेलं आहे. तूप हवं असेल तर पाव किलो वेगळं काढून घ्या, नाहीतर मग एक एक चमचा याप्रमाणे मी दाखवते त्याप्रमाणे तुम्ही इथे घेऊ शकतात. आता इथे आपण खारीकची पावडर घेतली आहे, म्हणजे जवळजवळ 100 ग्राम आपण खारीक पावडर घेतलेली आहे. ते कुठल्याही आयुर्वेदिक दुकानात सहज मिळून जाते. तर तशी रेडीमेडच घेतलेली सोपी, कारण मोठी प्रोसेस करायला गेली तर ती खारीक आणून त्याच्या बिया काढून वाळवून नंतर त्याची पावडर बनवायची असते, तर तेवढे श्रम करायचे नसते तर रेडीमेड आयुर्वेदिक दुकानातून रेडीमेड पाकिटं असतात ती घेऊन या. तर 1 चमचा आधी आपण तूप घातलेलं होतं, त्यामध्ये अजून 1 चमचा भरून तूप घातलेलं आहे आणि छान असं 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचे. जास्त भाजून घ्यायची गरज नाही आहे, थोडंसं व्यवस्थित त्याचं मॉइश्चर जो असेल तो काढायचा आहे, जेणेकरून लाडू जास्त दिवस टिकतील. तर असा थोडासा रंग बदलला की आपल्याला परातीत काढून घ्यायचे, ज्यामध्ये आपल्याला लाडू बनवायचे. तर एवढा रंग आला पाहिजे. तर मला 2 ते 3 मिनिटं लागली फार फार तर. तर आपण ह्या परातीमध्ये ही पावडर काढून घेणार आहोत.
तर ह्यानंतर मी ती कढई स्वच्छ पुसून घेतलेली आहे. एक कोरडा कपडा तयारच ठेवायचा साईडला. नंतर 1 चमचा आपण परत तूप घ्यायचं आहे आणि तुमच्याकडे जे कोणते घरी अवेलेबल असतील ड्रायफ्रूट्स, इथे मी काजू, बदाम, अंजीर आणि मनुका वापरलेले आहे. तुमच्याकडे दिवाळीत राहिलेले चारोळे असतील तर तेही तुम्ही इथे वापरू शकतात. तर तुपामध्ये 2 मिनटं परतून घ्यायचे, त्यांनी स्वाद खूप छान येतो लाडवामध्ये. आता हे ऑप्शनल आहे, ड्रायफ्रूट्स प्रत्येक वेळेला आपल्याला लाडवामध्ये घालायलाच पाहिजे असं नाही आहे. तुमच्याकडे नसतील तर नाही घातले तरीही चालतील. 2 मिनटं परतून छान झाले की आपल्याला परातीमध्ये काढून घ्यायचे हे ड्रायफ्रूटसुद्धा. तर आपण जी खजूर आधी भाजून ठेवली आहे त्याच्यावरतीच आपल्याला हे ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. नंतर परत 1 चमचा तूप घेतलेला आहे त्याच कढईमध्ये. जेव्हा जेव्हा आपण कढई वापरतोय पुसून घेतोय, जेणेकरून कोणतेही कण राहिले तर करपून आपला चव लाडवाची खराब होऊ नये. यानंतर 1 चमचा तूप आपण परत वापरलेला आहे आणि इथे आपण 100 ग्राम डिंक घेतलेला आहे खाण्याचा. तर कधी कधी मोठा आकाराचा असतो, कधी बारीक असतो. तर सगळं आपण एकत्र भाजून घ्यायचं नाही आहे, थोड्या थोड्या प्रमाणामध्ये एक एक चमचा तूप घालून तळायचं आहे. कारण जर एकत्र तुम्ही घातलात तर काय होतं, व्यवस्थित ते भाजले जाणार नाहीत, आतमध्ये कचवत राहणार आणि तुम्ही जेव्हा लाडवामध्ये मिक्स करता तर बऱ्याच वेळा दात तुटूही शकतो. त्यामुळे थोडं थोडं प्रमाणामध्ये आपण असे भाजून घ्यायचे आहेत 3-3 4-4 बॅचेसमध्ये आणि परतून घ्यायचे 1 ते 2 मिनटं. आता हे झालेत की नाही, ते व्यवस्थित भाजलेत की नाही ते कसं कळणार आपल्याला? अशा पद्धतीने चमचा घालून बघायचं आहे. आतपर्यंत गेला ह्याचा अर्थ की ते व्यवस्थित डिंक शिजलेला आहे, भाजला गेलेला आहे. तर व्यवस्थित परतून फुलला, साबुदाण्यासारखं फुलतो तो छान. तर फुलला की आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचे. असे मी 3 ते 4 वेळा केलेलं आहे. थोड्या थोड्या बॅचमध्ये छान असे परतून घेतलेले आहेत, तळून घेतलेले आहे तुपामध्ये. आणि एकदा छान झाल्यानंतर प्लेटमध्ये काढून थंड केलेले आहेत. या पद्धतीने थंड झाले की मिक्सरमध्ये आपण हे सगळे डिंक घ्यायचं आहे भाजलेला आणि त्याच्यावरतीच आपल्याला खसखस घ्यायची आहे. आता परत डिंक तुम्ही चुरून घालू शकता लाडवामध्ये आणि हे खसखस आहे ते असंही वापरू शकतात, पण बऱ्याच वेळेला कण दाताखाली आला तर आवडत नाही, यासाठी आपण मिक्सरमध्ये एकदा फिरून घेतलेले आहे. आता आपण ऑलमोस्ट सगळ्याची तयारी करून झालेली आहे. तर आता त्या परातीमध्ये डिंक आणि खसखसची पूड घ्यायची आहे. आता इथे दुसरं गंमत म्हणजे आता आपण जे भाजलेलं सुकं खोबरं आहे ते तुम्ही चुरून पण घेऊ शकतात, पण एक बाइंडिंग छान येण्यासाठी आपण ह्याला मिक्सरचा वापर करायचा आहे. म्हणजे या पूर्ण प्रोसेसमध्ये लाडवाच्या 3 वेळा मिक्सरचा आपण वापर केलेला आहे. पहिला आपण खोबरं बारीक करायला, दुसऱ्यांदा ह्याला एक व्यवस्थित एकसाथ मिक्स होण्यासाठी दुसऱ्यांदा वापरलं आहे, म्हणजे आता इथे आपण वापरणार आहोत आणि शेवटला एकदा कसं वापरायचं ते पण बघणार आहोत. ह्यानी खूप लवकर प्रोसेस होते आणि मिक्सरचा वापर केल्यामुळे लाडवाच्या चवीमध्ये काहीही फरक पडत नाही, उलट ते छान मिळून येतात, एकसारखे होतात आणि मिक्स केल्यामुळे मिक्सरच्या जारमध्ये सगळं जिन्नस एकसारखं मिक्स होतं आणि त्याची चव पूर्ण लाडवाला येते. तर मी जे भाजून घेतलेलं खोबरं होतं ते एकदाच म्हणजे पल्स रेटवरती 1-2 वेळा फिरवलं आणि परातीमध्ये 2 बॅचेसमध्ये या पद्धतीने काढून घेतलेलं आहे. त्यामुळे कुठेही राहिलं असेल मोठा तुकडा सुरुवातीला तर तो राहणार नाही, व्यवस्थित मिक्स होणार त्या पूर्ण मिश्रणामध्ये. तर ह्या पद्धतीने आपण हे मिश्रण तयार केलेलं आहे. आणि शेवटला आपण इथे सुंठ पावडर घेतलेली आहे, म्हणजे जवळजवळ 2 मोठे चमचे सुंठ पावडर घेतलेली आहे. तर ही आवर्जून घाला, त्याने चव खूप छान येते लाडवाला. तर व्यवस्थित हे मिश्रण तयार केलेलं आहे. आता शेवटची आपली जी प्रोसेस आहे ती आपल्याला गुळाचा पाक करायचा आहे. तर परत 1 चमचा आपण तूप घेतलेला आहे ते कढईमध्ये आणि पाव किलो गुळाची पावडर किंवा गुळाची ढेप घ्यायची आहे. आता तुम्ही जेव्हा कापून घेतात गुळाची ढेप तेव्हा जवळजवळ 1 ते 1.5 कप आपल्याला गूळ पावडर किंवा गूळ घ्यायचा आहे. तर जेव्हा आपण कढईमध्ये घालतो त्याच्यावरती 2 चमचे आपल्याला पाणी घालायचे आहे, जेणेकरून ते व्यवस्थित गुळाचा पाक तयार होतो आणि आपल्याला मिक्स करताना पटकन तो घट्ट होत नाही, थोडा वेळ मिळतो आपल्याला लाडू बनवताना. तर असं मिक्स करत राहायचे. पावडर असल्यामुळे पटकन ती वितळते, फार वेळ घेत नाही आणि मिक्स करत राहायचे. आता आपल्याला कधी कळणार की पाक झालाय तो. आता मी पूर्ण ही प्रोसेस करायला जवळजवळ 5 मिनिटं घेतलेली आहे. जेव्हा तो पाक तयार होतो तर छान असे बुडबुडे तयार होतात त्याच्यामध्ये. बुडबुडे तयार झाले की समजायचे की आपला पाक तयार आहे. तर जेव्हा तो शेवटले उरलेले म्हणजे पाव किलो आपण जेवढं वापरलेलं आहे तूप, शेवटला जेवढं उरलं असेल ना ते तूप ते पूर्ण पाकामध्ये घालायचं आहे आणि छान एकदा 1 ते 2 मिनिटं तो पाक शिजवून घ्यायचा आहे. शिजवून झाल्यानंतर तो पूर्ण पाक आपल्याला परातीमध्ये ओतायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. बरं, सुरुवातीला पाक असतो तो गरम असतो म्हणून डायरेक्ट हात नाही घालायचा, चमच्याच्या साहाय्याने पूर्ण मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित लाडू वळायला घ्यायचे आहे. आता शेवटला एक टिप ही आहे की जर एवढं करून सुद्धा तुमचं जर कधीतरी आपलं फसतं, प्रमाण चुकतं किंवा मागे पुढे होऊ शकतं आणि लाडू वळले जात नाहीत, तर शेवटला जो मी सांगितलं तिसऱ्यांदा आपल्याला मिक्सर इथे ह्यासाठीच वापरायचा आहे की असं कधी गडबड झालीच तर आपल्याला थोडं थोडं मिश्रण घेऊन मिक्सरमध्ये 2 बॅचमध्ये 1-2 वेळा पल्स रेटवरती मारायचं आहे. त्यामुळे छान असा तो मिश्रण तयार होतो आणि गोळा पण व्यवस्थित असा बनतो. लाडवाचा आकार खूप सुंदर येतो, अजिबात असा सुटत नाही, घट्ट असा लाडू तयार होतो आणि खायला खूप छान लागतो. तर तुम्हाला जर भीती असेल की आपण 3 वेळा मिक्सरचा वापर करून जर तो लाडू मध्ये जे ड्रायफ्रूट्स टाकले ते बारीक झालेत, तर तुम्ही ड्रायफ्रूट्स शेवटला घाला, जेणेकरून त्याला एक छान टेक्स्चर आणि छान एक आकार येईल आणि तो खाताना दाताखाली जेव्हा ड्रायफ्रूटचा तुकडा येईल तेव्हा तो खूप छान लागेल. तर ते तुमच्यावरती आहे, सुरुवातीला तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही घालू शकतात, पण जर मिक्सरचा वापर करत असाल तर तुम्ही पूर्ण मिक्सचर तयार झाल्यानंतर त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घाला, जेणेकरून ते कण दाताखाली येतील. तर ही सोपी पद्धत आहे. सर्वात नवशिकी जी असतील त्यांना पण खूप सोप्या पद्धतीने हा लाडू करता येतो. कोणालाही ऑर्डर द्यायची गरज नाही, तुम्ही स्वतःच्या हाताने स्वतः घरी बनवू शकतात. तर ही एकदा प्रोसेस करा आणि मला सांगा तुमचा अनुभव काय आहे. बरीच लोकं निगेटिव्ह कमेंटसुद्धा करतील की ह्या पद्धतीने कधीच लाडू बनवत नाहीत, पण मी माझ्या पद्धतीने प्रयत्न केला आहे की ज्यांना जमत नाही अजिबात लाडू तेही ऑर्डर पण घेऊ शकतात आणि घरामध्ये बनवून स्वतः खाऊ पण शकतात आणि इतरांनाही देऊ शकतात. तर हा प्रयत्न तुम्ही नक्की करून बघा आणि मला सांगा कशी झाली आहे तुमची रेसिपी. कमेंट बॉक्समध्ये मी वाट बघते कमेंटसाठी. तोपर्यंत भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. Bye bye.